सर्वांना शुभ सकाळ. सर्वजणी कशा आहात? सूर्याचं मस्त दर्शन व्हायला लागलंय बघा. हे हुंबऱ्यावरची रांगोळी झालेली आहे. त्याच्यानंतर सगळं झालेलं आहे. आज आवरले सकाळी सकाळी लवकर. हे आपले आता अपडेट देत आहे मला मी. हे बघा, ही परवा मेथीची झाडे लावलेली, ती एवढी आलेली आहे. त्याच्यानंतर गवारसुद्धा आली आहे बघा चांगली. गवार जरा, गवार नाही, कोथिंबीर, सॉरी, कोथिंबीर आपण लावलेली होती ती ती पण आली आहे बऱ्यापैकी. इथं गवार आहे. आता आत्ता अक्षय तृतीयाला आपण लावून टाकूया. त्याच्यानंतर हे सगळं आत आज स्वच्छ करून घेतलं आहे. हे सगळे आतलं गवत वगैरे घाण सगळं काढून घेतलेलं आहे. आतले सगळं सारखं स्वच्छ करायला लागते, मग ते कुठं हे होते. त्याच्यानंतर हे चाफ्याला पण आता आपल्या बहुतेक याच्या पाडव्यापर्यंत फुलं येतील. हे बघा इथं दिसली काय? हिला पण आता एखादं एखादं इथं आलेलं आहे. पालवी पण चांगली फुटली. त्याला पण जरा पाणी घालत. हसकू बघा काय चाललेलं आहे त्याच. सूर्य अगदी डोक्यावर आलेलं की सकाळी सकाळी एवढं ऊन कडक असतं की काय कामच होत नाहीत. हे मोगऱ्याला पण बघा चांगली पालवी फुटत आली आता. कर्दळ पण चांगलेली आली आता. हे शेवग्याचं झाड पण आलेलं आहे आता व्यवस्थित. सकाळी छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळा डब्बा बिब्बा झाला, डब्बा नाही, नाश्ता पाणी झालेलं आहे. आता आपण आज नाश्त्याला मी बनवलेलं होतं हे टमॅटो ऑमलेट, म्हणजे उत्तप्पा.
बनवला होता, तो खाल्ला, थोडंसं शिल्लक राहिलं. आता हे फ्रीजमध्ये ठेवणं. त्याच्यानंतर आता करायचे आहेत आपण शाबूच्या पापड्या. उपवासाला वाळवणीचा पदार्थ. वाळवणीचा पदार्थ असल्यामुळं आता मी एक 4 दिवस व्हिडिओज टाकलेले नव्हते, त्याबद्दल सॉरी. आता हे मी करत आहे आपल्या वाळवणीसाठी शाबूचे उकडीचे पापड, उकडीच्या पापड्या. त्यासाठी मी तर अर्धा किलो शाबू आदल्या दिवशी ह्या पेल्यानं 2 पेले, हा पेला 2 पेले, हे 2 पेले शाबू आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेले. त्याच्यानंतर 4 बटाटे घेतले आणि हे भिजून झाल्यावर हे 10 पेले पाणी घेतलेले ह्या पेल्यानं 10 पेले, कारण हे 2 पेले शाबू आहेत म्हटल्यावर 10 पेले पाणी मी मोजून घेतले. हे इथं आता जरा आपण गॅसवर ठेवूया. एका किलोला साधारण मी 30-40 ग्रॅम मीठ घालते. तर ह्याला मी 25 ग्रॅम हे घालते मीठ. त्यासाठी हा एक चमचा आपला आहे तो आहे 5 ग्रॅमचा. त्याप्रमाणे हे तर मी 5 चमचे मी मीठ घालते ह्याच्यात आणि उकळायला ठेवते. त्याच्यानंतर हे आपण ह्याच्यात पापड्यांमध्ये घालायला कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेत होते. आता ह्याच्यात एक छोटीशी टीप देते मी. कोथिंबीर आणि हिरवी मिरची धुवून मिक्सरचं भांड्यात घालून घ्यायचं आणि हे मिक्सरचं भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण ज्यावेळी आपण अगदी गार हे वाटतो काय ते पदार्थ त्यावेळी त्याचा कलर बदलत नाही. त्यामुळे हे धुवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, पूर्ण गार करून घ्यायचं आणि हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं. ह्याचा कलर ॲज it is हिरवा राहतो. ते मी दाखवते तुम्हाला परत. हे बघा, आता हे बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यात टाकलेले. पाण्यात टाकायचे म्हणजे काळं पडत नाही. आणि हे ह्याच्यातच आपण या खिसणीनं आता मी खिसून घेणार आहे. चला इकडं तोपर्यंत पाण्याला उकळी यायला लागली बघा हळूहळू. तोपर्यंत हे सगळं आपण खिसून घेऊयात. पाण्याला उकळी आली बघा आता. आता हे शाबू यात घालून घेऊया. सुट्टा करून घ्यायचा आणि मग घालून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता.
याला चांगली उकळी काढायची आता. आता हा आपण खीस घेतलेला आहे, हे बघा, हा खीस घेतलाय. हा आता 3 पाण्यातनं काढून घ्यायचं. त्याचं स्टार्च आहे ते पूर्ण निघायला पाहिजे, त्यामुळे पापड पिवळा पडत नाही. अशा पद्धतीने हे धुवून घ्यायचं. परत दुसऱ्या पाणी, हे पाणी ओतून टाकून परत दुसऱ्या पाण्यातनं घ्यायचं. ही प्रोसेस मात्र फास्ट करायला लागते, कारण काळा पडतो बटाटा लगेच. तेवढ्यासाठी पाणी घ्यायचं दुसऱ्या पाण्यामध्ये. दुसऱ्या पाण्यामध्ये बटाटा हा घालून घ्यायचा. अशा पद्धतीनं परत एकदा हे धुवून घ्यायचं. पांढरा शुभ्र बटाटा होईस्तोपर्यंत ह्याला आपण धुवून घ्यायचं. पिवळा बटाटा पडला की पापडाचा कलर थोडासा चेंज होतो, तेवढ्यासाठी. आता हा बटाटा आपण 2-3 वेळा धुवून घेतला आणि ह्या पाण्यात घालून, गार पाण्यामध्ये घालून ठेवायचा, थंड पाण्यामध्ये. त्याच्यानंतर त्याचा पांढरा शुभ्र कलर राहतोय. आणि इथं मी आता फ्रीजमध्ये ठेवलेला आता पाण्याला उकळी चांगली खळखळखळ आलेत. अशा वेळी आपण काय करायचं, हा बटाटा पिळून ह्याच्यामध्ये टाकायचा. पाणी पूर्ण त्याच्यातलं काढून घ्यायचं. हे असं पिळून पांढरा शुभ्र दिसतोय बघा बटाटा. असा पूर्ण पिळून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये टाकायचा. शाबूच्या ह्याला उकळी यायलाय बघा.
अजून थोडा वेळ लागेल. ह्याला शिजू देऊया. तोपर्यंत आपण करूया उडदाच्या पापडाची तयारी. त्यासाठी आपल्याला 2 डाळी, मूग आणि उडीद डाळ, मी मिक्स पापड करते. मिक्स पापडाला आपल्याला 2 डाळी उन्हामध्ये चांगल्या वाळत घालून घ्यायच्या. त्यासाठी आपण आता उडदाची डाळ आणि मुगाची डाळ ह्यांचं पापडाचं प्रमाण बघूयात. मी उडीद डाळीच्या मिक्स, उडीद आणि मूग डाळीच्या पापडासाठी दोन डाळी घेतलेल्या आहे. 1 किलो मुगाची डाळ आणि 1 किलो उडदाची डाळ, हे प्रमाण आहे. ह्याला आता आपण चांगल्या कडक उन्हात वाळवून घ्यायचं आणि गिरणीतून बारीक असं दळून आणायचं. पीठ शिजले बघा शाबूचं. हे बघा, आता ह्याच्या अशा हे शिजून झालंय. आता ह्याच्यात आपण शाबू चांगला फुललाय, बटाटा पण चांगला फुललाय. आता ह्या वेळेला आपल्याला ह्यात जिरे आणि हे कोथिंबिरीचं वाटण जे आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं केलेलं आहे ते ह्याच्यात घालायचं आहे. बघा, आपण गॅस बंद करायचा आहे हा. आणि ह्यावेळी आपल्याला ह्याच्यात जिरे घालून घ्यायचे, कारण त्याच्यामुळं ना कलर बदलत नाही. आणि हे आपलं हिरवंगार जे वाटण आहे ते आपण ह्यामध्ये घालूयात आणि घालून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि गार करून घ्यायचं. हे पूर्ण मिसळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे गार थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे पेपरमध्ये घालायचं आहे. दाखवते मी, हे सगळं मी मिक्स करून घेते आणि तुम्हाला परत दाखवते. अशा पद्धतीने आपल्या पापड्या घालायला सुरुवात केली. बघा, थोडंसं गार करून घ्यायचं आणि हे अशा पसरून घ्यायच्या. गार केल्यावर त्याला चांगला आकार येतो आणि निघतात पण, हे चिकटून राहत नाहीत. आपल्याला पाहिजे तेवढा साईज आपण करून घ्यायचा. आणि मी थोडंसं मीठ त्याला मला कमी वाटलेलं म्हणून आणि थोडंसं मीठ त्यात 1.5 चमचा मी मीठ वाढवलेलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा. अशा पद्धतीने आपले हे पळी पापड तयार झालेत बघा. वाळल्यावर मी तुम्हाला हे तळून दाखवते.
हे बघा, हे आता तळून घेते शाबूचे पापड. अशा पद्धतीने तुम्ही तळून घ्या. अशा प्रकारे आपल्या शाबूच्या तर पापड्या वर्षभर टिकणाऱ्या तयार झालेल्या आहेत, खमंग आणि खुसखुशीत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.